नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
भले म्हणाती सराटावतीला भाग्यवंताच्या सुनाना केले म्हणाती धर्मादाराला धर्मा केला म्हणाती कर्मा तुझे कुलाब आनंद म्हणाती वाड्याला आनंदाची टाळी म्हणाती वाजल्या जाते ना बाळा गोपाळ म्हणाती सदा सुखाचे राहते ना गाई गोदाना म्हणाती वाडे भरल्या जाते ना दया दुधाचे म्हणाती मडके हल्ल्या जाते ना जालिंद्रनाथ म्हणाती मच्छिंद्रनाथ निघाले म्हणाती काशी मंदी तीर्थात काशी रे काशी म्हणाती किती एकादशी म्हणाती दारात सत्वासाठी म्हणाती चिरले पोटचे बाळ तुझ्या भोजनात लवाळ्याचे म्हणाती लवू अंकुश झाले म्हणाती बिगर खताचे रावण असे धर्म केले म्हणाती भाग्यवंताच्या स्नान दारात मला दिले म्हणाती वस्त्रदान फाटल्या जाते ना घरादाराचे गरमान मोडल्या जाते ना दंडे म्हणाती दुश्मनाची माना आनंदाची टाळी म्हणाती वाजल्या जाते ना बाळ गोपाळ म्हणाती सदा तुझे सुखाचे राहते ना.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.